या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. यात्रेआधीच पूर्वभागात अवतरल्या लहान नंदीध्वज. नंदीध्वज बनवा जिंका बक्षिसे या स्पर्धेत विद्यार्थ्यांची उत्स्फूर्तपणे सहभाग. सोलापूर. सोलापुरात दरवर्षी मकर संक्रांतीला ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा भरते. यात्रेचे प्रमुख आकर्षण असलेले अक्षता सोहळा व नंदीध्वज पाहण्यासाठी विविध राज्यांमधून आणि विदेशांमधून सुद्धा भाविक भक्त आवर्जून येतात. लहान मुलांचे आकर्षण असणाऱ्या नंदीध्वजा विषयाचे औचित्य साधून सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम व पद्मकमळ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहर व जिल्ह्यातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नंदीध्वज बनवा जिंका बक्षिसे अशी अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्पर्धा संपल्यानंतर लगेचच निकालाची घोषणा करून बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेच्या निमित्ताने सर्वधर्म समभाव दिसून आले. या स्पर्धेत विविध समाजांसह मुस्लिम समाजाचा विद्यार्थीही सहभागी झाला होता. अनेक विद्यार्थी आकर्षक दिसतील अशाच पद्धतीने नंदीध्वज बनवले होते. विडी घरकुल येथील बसवेश्वर मराठी विद्यालयाचा पाचवीतील वल्लभ चंद्रगिरी बोल्ली याने प्रथम क्रमांक पटकावला. याच विद्यालयातील सातवीचा आसिद असफ शेख याने द्वितीय क्रमांक जिंकला. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक बसवेश्वर विद्यालयातील नवनीत अंबादास अमृतम याने मिळवला. उत्तेजनार्थ पारितोषिक म्हणून नीलकंठेश्वर प्रशालेची सातवीची विद्यार्थिनी गौतमी गोपाल चिन्नी, ऑल is वेल सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित स्पॅडेक्स सेंटर सोलापूर या शाळेचा दिगंबर मधुकर मांतुवाद, तर भूमपुल्ली कन्या प्रशालेतील सोनाक्षी लक्ष्मण मेरगू हिने पारितोषिक जिंकले. यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून सुरेश येमूल यांनी काम पाहिले. पद्मकमळ प्रतिष्ठानचे संस्थापक गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी स्पर्धेसाठी बक्षीस दिले असून फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. पद्मशाली सखी संगमचे अध्यक्ष मेघा इट्टम, उपाध्यक्ष कल्याणी पेनगोंडा, सचिवा पूजा चिप्पा, सल्लागार ममता मुदगुंडी, कल्पना अर्शनपल्ली, माजी सहसचिवा ममता तलकोकुल, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम, पल्लवी संगा, ॲडव्होकेट मेघना मलपेद्दी, हेमा मैलारी, पद्मा मेडपल्ली, सोनाली तुम्मा, फाउंडेशनचे सल्लागार दयानंद कोंडाबत्तीनी, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, सतीश चिटमिल यांच्यासह आदींचे स्पर्धा यशस्वीतेसाठी सहकार्य मिळाले.
आली. त्यात आमच्या शाळेचा संघ सहभागी करताना आम्हाला अतिशय आनंद वाटला. मला सांगताना अतिशय आनंद होतो की आपण नेहमीच म्हणतो की आपली ही नगरी सिद्धरामेश्वरांची पावन नगरी आहे आणि या नगरीमध्ये पद्मकमळ किंवा पद्मशाली सखी संगम या संस्थेनी हा कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे पुन्हा एकदा जातीय एकोपा सलोखा असल्याची ही खूण आहे असं मला वाटतं. आणि एकूणच या कार्यक्रमाद्वारे या संघाने मुलांमधील सुप्त गुणांना वाव दिलेला आहे. शिवाय आपली जी परंपरा आहे शेकडो वर्षांची, आपल्याकडे असणाऱ्या गडा यात्रेची आणि त्यातील असणाऱ्या नंदीकौल काठ्यांची, तर ही जी परंपरा आहे ही परंपरा मुलांमध्ये रुजवणूक करण्याचं काम ही स्पर्धा नक्कीच करणार आहे. इथे येणारे जी चिमुकले आहेत ते या विषयाचा अभ्यास करून येतात आणि मगच त्या काठ्या बनवतात आणि या मुलांनी खूप सुरेख अशा काठ्या बनवल्या. हा अनुभव आम्हालासुद्धा खूप छान असा अनुभव देणारा ठरला. त्याबद्दल मी पद्मकमळ प्रतिष्ठानचे, पद्मशाली सखी संगमचे तसेच मार्कंडे सोशल फाउंडेशनचे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.